नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. अतिशय महत्त्वाचा विषय आज मी घेऊन आलेलो आहे. मागे पण विषय मी तुम्हाला त्याच्यावरती एक व्हिडिओ बनवला होता. सदाबहार पेरू आणि तैवान पिंक पेरू हा एकच कसा, हे तुम्हाला त्याचा एक मी माहिती दिली होती, पण त्याचं सिद्ध मी तुम्हाला आज करून दाखवणार आहे. आणि आज मी सकाळी आहेत आमचे गोडसे काका जे आहेत आमच्याबरोबरचेच टीम मेंबर, सगळ्यात सिनियर, अतिशय छान त्यांनी बाग बनवलेला आहे. त्यांच्याच बागेत आज सकाळी इथं आहे आणि इथंच या बागेत चक्कर मारल्यानंतरच मी मागे तुम्हाला जे थोडंसं थिअरीसारखं तुम्हाला सांगितलं होतं, कॉलेजमध्ये बसून तो एक व्हिडिओ बनवला होता की तैवान पिंक आणि सदाबहार हे एकच आहे आणि सदाबहार जवळपास 70 रुपये ते 90 रुपयापर्यंत काही लोक विकत असतात. अतिशय चुकीचं शेतकऱ्यांबरोबर ते करत असतात आणि शेतकऱ्यांकडनं पैसे उकळत असतात. 90-90 रुपयाला ती हुंडी विकत असतात. 70 रुपयापासून तर 90 रुपयाला ती हुंडी विकत असतात. आणि तीच हुंडी जर बघायला गेलं काका तर ट्रेमधली हुंडी मी मागेही सांगितलं होतं 12 रुपयापासून तर 16 रुपयापर्यंत.
12ने आणली होती आपण.
हां, 12 रुपयापासून तर 16 रुपयापर्यंत मिळते.
हो.
आणि जर बॅगमधली तुम्हाला घ्यायची झाली तर बॅगची तुमची 22 रुपयापासून तर ती 27, 28, 29 रुपयापर्यंत ती मिळते. पण जर त्याच्या 3-3 10-10 पट पैसे उकळतात.
हा, पैसे उकळतात.
आणि काय नावाने का सदाबहार. मग सदाबहार म्हणजे काय? सदा कायम बहारत राहणारा, कायम त्याला फळं चालू असणारा असा सदाबहार. मग तोच म्हणजे तैवान कसा आहे हेच आपल्याला सांगायचं. आता आपल्या बागेत आहे बघा, इथं सगळं प्रात्यक्षिक आहे, तेच आपण आज दाखवणार आहे सगळ्यांना. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता हा अशा स्टेजला आहे, दुसऱ्यांदा छाटणी करून याची हार्वेस्टिंग पण चालू आहे, बरोबर. दुसरी मेन हार्वेस्टिंग चालू आहे. ही हार्वेस्टिंग चालू असतानाच काही ठिकाणी म्हणजे आता लगेच कळ्या पण आहेत, छोटे फळं पण आहेत, फोमिंग पण चालू आहे, म्हणजे कंटिन्यू चालू आहे बघा. आता हार्वेस्टिंगचं पण काम चालू आहे. काका दाखवा आता आपले पेरू वगैरे जे आहेत ना, आता हे बघा, हे फोमिंग वगैरे केलेली आहे. हां, सदाबहार म्हणजे काय तर कायम बहरत राहणार. आता आता बघा हे फळं, आता हा पेरू, बरोबर, बघ हे पेरू, बरोबर. म्हणजे असे असे ही पेरू अवस्थेत आहे. हा पेरू अवस्थेत म्हणजे आता खोडतोय, आता हार्वेस्टिंग चालू आहे. आता हार्वेस्टिंग करायला हा एक तोडूनच दाखवणार, हार्वेस्टिंग चालू आहे, बरोबर. म्हणजे ही झाली तुमचं हार्वेस्टिंगची स्टेज म्हणजे, बरोबर. आता या झाडाचं आपलं हार्वेस्टिंग चालू आहे, बरोबर. साधारणतः 500 ग्रामच्या वरचा हा फळ आहे बघा आता.
700 ग्रॅम.
700 ग्राम, बरोबर. आता याचं चालू आहे हार्वेस्टिंग, बरोबर. वरती तुम्हाला दिसतंय हे सगळं फोमिंग वगैरे केलेलं आहे, बरोबर. हे दिसतंय सदाबहार याचा अर्थ काय, हे तर म्हणजे फळ तोडलं एक. दुसरी गोष्ट, हा
आता तिसरा बहार ह्या. हा बहार तिसरा आलाय.
हा तिसरा बहार आहे. अजून आता इथं दाखवून आहे बघा आता.
हा.
या इथं आता हेच हेच जे आहे ना सदाबहारचा अर्थ, आता बघा, आता याला तुम्ही बघा, आता हे याचं हार्वेस्टिंग एक केलंय, बरोबर. याचं हार्वेस्टिंग झालं.
झालेलं आहे.
हा, झालं हार्वेस्टिंग. तर याच्या बघा लगेच हे पुढे आले का, हे फळं दिसतंय का? एकच बाग आहे हा, बरोबर. आता त्याचं हार्वेस्टिंग बाकी आहे. आता हे बघा, आहेत का फळं? म्हणजे याच्यावरती लगेच फोमिंग, काकांनी त्या बाजूला फोमिंग पण चालू केली त्या साईडला,
आणि हं. त्याच्यावर तिसरा बार आहे आता.
बरोबर. आणि याला फोमिंग जेव्हा करू आणि हे आपण काढणार तर लगेच पुढचा बहार आता तयार आहे. बघा, दिसतोय का हा बहार? म्हणजे सदाबहार. आणि हे बघा, ह्या कळ्या ह्या ज्या स्टेजला आहे ना, तर पुढच्या कळ्या तयार आहेत बघा लगेच. म्हणजे तुम्ही तुमची इच्छा असेल तर वर्षभर तुम्ही हे फळ चालू ठेवू शकता, वर्षभर फळं विकू शकता, खाऊ शकता. अशी सगळी जी आहे, म्हणून त्याला सदाबहार म्हणता. काका, तुम्हाला काय वाटतं, आहे की नाही सदाबहारच
हं, बरोबर आहे. तुम्ही जोपर्यंत त्याची निगा राखाल तोपर्यंत माल चालू राहील.
चालूच राहणार आहे? म्हणजे तुम्ही थकाल पण माल थांबणार नाहीये, बरोबर ना?
चालूच राहणार आहे. हा, माल थकणार नाही.
आणि हे म्हणजे प्रात्यक्षिक, जे मागे मी तुम्हाला फक्त सांगितलं होतं, ओरली फक्त सांगितलं होतं, पण हे प्रात्यक्षिक आहे.
हं,
एक फळ तुमच्या हातात आहे हार्वेस्टिंग झालेलं, दुसरं फळ हे फोमिंगला आहे, बरोबर, तिसरं फुलऱ्यामध्ये आहे, बरोबर, आणि त्याच्या पुढचं लगेच कळी स्टेजला आहे.
हं. होणार आहे.
म्हणजे हे एवढे चार चार स्टेज आपल्या समोर आहे. एक तोडतो नाही तर दुसरं चालू नाही तर तिसरं लगेच कंटिन्यू त्याच्या पुढे लगेच तयारच आहे. ह्या सगळ्या गोष्टींना आपण सदाबहार हे नाव ज्यांनी कोणी द्यायचं त्यांनी ते दिलंय, पण हे सगळं करताना त्यांनी जे काही चांगलं केलं त्यातलं एक वाईट गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांना फसवून शेतकऱ्यांकडून जास्त पैसे लुबाडणं, हे नक्कीच अशा माणसांनी बंद करायला पाहिजे. जे पण कोणी असतील त्यांना माझी एक हात जोडून विनंती आहे की बाबांनो, ह्या गोष्टी सगळ्या थांबवा आणि शेतकऱ्यांना फसवणं थांबवा. शेतकरी बऱ्याचशा वाईट अवस्थेतून चालू आहे शेतकऱ्याचं जीवन, आणि त्याच्यातच आता पावसामुळे बरेचसे द्राक्ष बागायतदार खूपच कर्जबाजारी झाले बिचारे. समजा त्यांना जर पेरूकडे वळायचं असेल तर त्यांना परत एवढे सगळे पैसे परत इन्व्हेस्टमेंट करणं आणि सगळ्या गोष्टी, आणि त्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांना बऱ्याचशा गोष्टी माहिती नसल्यामुळे ते बिचारे विश्वास ठेवतात. त्यातल्या त्यात अंतराचंही बरेचसं अंतर किती ठेवायचं, काय ठेवायचं, त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेला आहे. अंतरही बरेचसे कमी सांगतात, ते कमी सांगितल्यामुळे रोपांची संख्या वाढते. म्हणजे हा सगळा एक बाजारीपणा थांबवावा हीच विनंती. धन्यवाद. हा व्हिडिओ सगळ्यांच्या माहितीसाठी मी बनवला आणि प्रात्यक्षिक मला ते हे सिद्ध करायचं होतं, हे तुम्हाला सिद्ध करून दाखवलं. तैवान पिंक म्हणजेच सदाबहार हा कसा, किंवा याला सदाबहार आपण का म्हणू शकतो, हे नक्कीच तुम्हाला आता समजलं असेल याच्यातून. धन्यवाद काका. काका तुमचे धन्यवाद.